नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमच्यासाठी घेऊन आली आज खास एक नवीन रेसिपी, मक्याचे भजी. चला मग पाहूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. इथे मी मक्याचे दाणे काढून घेतलेत, आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर, तांदळाचे पीठ, बेसन, मीठ, धणा पावडर, हळद, लाल तिखट. आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धे मक्याचे दाणे बारीक करून घेणार आहे. आपण इथे अर्धेच मक्याचे दाणे बारीक करणार आहोत. त्यामध्ये आलं आणि लसूण, मी लसणाच्या 3-4 पाकळ्या घेतलेल्या आहेत. जर मक्याचे दाणे जास्त असतील तर तुम्ही लसूण आणि आल्याची क्वांटिटी वाढवा. मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे लसूण आणि आलं, मक्याचे दाणे याची व्यवस्थित अशी पेस्ट झालेली आहे. आलं आणि लसूण कुठेही अख्खं राहिलेलं नाही आहे. आता ही सगळी पेस्ट मी एका पॉटमध्ये काढून घेते आहे. व्यवस्थित आपण ही सगळी एका भांड्यात काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यात उरलेले मक्याचे दाणे, इथे मी अख्खा एक मका वापरला होता, त्यातले अर्धे मक्याचे दाण्याची पेस्ट केली आणि अर्धा मका आपण इथे वापरतोय. बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हे दोन्ही त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर मी इथे तांदळाचं पीठ घेते आहे, तसेच चण्याचं पीठ ज्याला आपण बेसन म्हणतो, चवीप्रमाणे मीठ, धणा पावडर, हळद अर्धा चमचा. तसेच मी इथे लाल तिखट वापरलेला आहे. हा माझ्या घरातला घरगुती मसाला आहे. तुम्ही इथे काश्मीरी लाल मिरची वापरली तरीही चालेल. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मी इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि बेसन वापरलेलं आहे. जर तुमचं बॅटर पातळ होत असेल किंवा भजी तेलात फुटत असतील तर तुम्ही अजून पीठ घेतलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करणार आहोत. सुरुवातीला आपण यामध्ये पाणी नाही घालणार आहोत, कारण की मक्याची पेस्ट आहे, त्यामुळे ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडं बॅटर उरलं होतं, त्यामध्येच मी थोडं पाणी घालून ते पाणी यात घेते. पाणी थोडं कमीच घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे बॅटर खूपच छान असं घट्ट व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. हातामध्ये त्याचा एक व्यवस्थित गोळा तयार होतोय. एक एक करून आपण हे सर्व भजी तेलात सोडणार आहोत. भजी करताना कधीही मध्यम आचेवर भजी करावे. गॅस तुम्ही जर मोठा ठेवलात तर भजी बाहेरून शिजतात पण आतून कच्चे राहतात, आणि बारीक गॅसवर केलेत तर त्या भजींना खूप तेल राहतं, ते भजी फार तेलकट होतात. म्हणून कधीही भजी करताना ते मध्यम आचेवरती करावे. त्याच्याने भजी खूप कुरकुरीतही होतात आणि तेलही जास्त लागत नाही. अशा पद्धतीने आपले भजी खूप छान झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूपच असे कुरकुरीत आणि खूप छान असे भजी होतात.
पडत्या पावसामध्ये गरम गरम मक्याचे भजी खायला खूप छान आणि रुचकर लागतात. तुम्हीही करून पहा मक्याचे भजी. कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. त्यासोबत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत ShwetazKitchenमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.